एकोणीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. सव्वीस शून्य आता आठ थेट एकोण थेट तीस शून्य थेट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. बेचाळीस से शून्य त्रे थेट चौ थेट सेहे थेट सत्ते थेट स थेट एकोण शून्य एकावन्न शून्य बा थेट बा शून्य त्रेपन्न थेट चौ शून्य पंच थेट छप थेट सत्ता थेट सम थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चला सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. ही ही जाय ट्रॅक्टर सुधारलं आपलं. म्हणा द्या म्हण मला पण ट्रॅक्टरवरून असं मेसी फार्गुसन चौट कुठे साहेबांच्या माऊलीच्या ट्रॅक्टरवाणी मेसी फार्गुसन.
एक मिनिट अठ्ठावीस सेकंद. रात्रीचा एक शून्य आता एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
एक मिनिट शून्य एक थेट एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म, मी देत नाही आता. कसाच देत नाही मी.
दोन शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. या सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा. आज तरी फुलटू गप्पा मारूया आपण.
दोन एक आता पाहत आहेत एक लाईक. आघाड चॅट पर्याय बटन. आघाड एक आता पाहत आहेत एक लाईक. आघाड चॅट पर्याय चॅट निर्माण चॅट बॉटम चॅट समूह चॅट बॉटम निवडले आहे. निवड रद्द यूट्यूब चॅट पर्याय आघाडी चार आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा जास्त जास्त.
प्रत्येक ठिकाणी देवीची आरती चालू आहे. उडाला उडाला पक्षी उडाला, समुद्र ओलांडून लंकेशी गेला, लंकेशी जाता विचार केला, नमस्कार माझा तया मारुतीला.
सव्वीस आता पाहत आहेत एक लाईक.
लवकर लवकर लाईक करा पटापट.
आ फामन अन्सारी लँड कारा दोन पैकी दोन.
नमस्ते अन्सारी भाई, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं माझ्या लाईव्ह वरती. अन्सारी भाऊ, तुम्ही कुठून बोलतात? फार्मर अन्सारी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा.
फामन अन्सारी यांनी हॅलो म्हटले तीन पैकी तीन.
आपलं गाव कुठून आहे अन्सारी दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईक करा दादा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅट पर्याय नि चॅट फार्म फा फामन अन्सारी यांनी हॅलो म्हटले तीन पैकी तीन. निर्माण शेअर कॅमे निर चॅट फामन अन्सारी ओके चार पैकी चार सूचीमध्ये आहे चार आयटम.
धन्यवाद भाऊ, खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपलं गाव कुठलं आहे दादा? आणि झालं का आपला चहा पाणी अन्सारी दादा?
चॅट निर मा कॅमे ग्री आणखी समाप्त. चार मिनिट आठ आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो नवीन असाल तर. सात आठ लोक आहे, पटापट पटापट कमेंट करा.
पाच एक आता पाहत आहेत एक लाईक. पाच थेट सम थेट एक आता पाहत आहेत एक लाईक. पाच थेट ग्री री कॅ नि चॅ फामन फा फामन अन्सारी ओके चॅट पर्याय बॉटम चॅट फील्ड बॉटम निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज यूट्यूब चॅट पर तीन फामन अन्सारी ओके चॅट निर श कॅ कॅ आ स थेट तीन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
सहा मिनिट दहा आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. हे तुम्हाला वाटतं सॉफ्टवेअर का बोलतोय, पण ते आपल्याला दिसते म्हणून ते सॉफ्टवेअर तसं बोलतंय, कमेंट वाचून दाखवत आहे.
सहा आठ आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. शिशी
अकरा आता पाहत आहेत एक लाईक.
शिशीवरती बरेचसे लोक आहे. पटापट पटापट कमेंट करा. जरा सा अपना ले बना, मैं जान तुझको मेरी जावे पना. वो वो
सा अकरा आता पाहत आहेत एक लाईक.
जल्दी जल्दी लाइक करो, स्क्रीन को डबल टच करके कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. ग्यारह बारह लोग हैं सीसी पर. जरा से दिल में जे जगह तू.
सात दोन आता पाहत आहेत एक लाईक. सात थेट स आठ ग्र र क म श च तीन फामन अन्सारी ओके तीन तीन चॅट पर्याय निर शेअर कॅम माय ग्रीन आणखी थेट आठ मिनिट शून्य आता पाहत आहेत एक लाईक. थेट स आण ग्रीन कॅम कॅमे शेअर चॅट तीन पैकी फामन अन्सारी ओके तीन चॅट नि शेअर कॅम मा कॅ री ग आण स थेट आ एक आता पाहत आहेत एक लाईक. नऊ दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. कोणीतरी जुन्या मेंबरनीच लाईक केला असेल आपल्या.
ची ची ची.
नऊ चार आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
थेट स आण ग क म कॅ श न चॅट तीन प फार्मन चॅट प बॉटम चॅट फिल्टर बॉटम निवडले आहे टॉप मिस निव यूट्यूब चॅट पर्याय चार पैकी फार्मन अन्सारी ओके चार चॅट निर्माण श कॅ कॅ र आ स थेट द एक आता पाहत आहेत दोन लाईक. दहा मी एक आता पाहत आहेत दोन लाईक.
लाल, अरे बापरे, डाबर लाल.
दहा मिनिट एक आता पाहत आहेत दोन लाईक. अकरा शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. अ थेट स आण र कॅ म कॅ श न चॅट चार पै फार्मन अन्सारी ओके चार पैकी तीन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चार चॅट निर्माण शे कॅप कॅ आ स थेट अक शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
किती लाखाला जीएसटी किती लाखाच्या आधी होईल? किती लाखाच्या आता गेली. मी असं ऐकलं चौदा पंधरा लाखाच्या आत.
चार पै चॅट निर् शेअर माय कॅमे रीट ग्रीन आणखी सम थेट बा दुपारचे बा एक आता पाहत आहेत दोन लाईक. बा थेट स आ घ र कॅ म कॅ श न chat Sandeep dog lover हाय पाच पैकी पाच सूचीमध्ये आहे पाच आयटम.
नमस्कार काका, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. झालं का तुमचं जेवण सर्वांचे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. हम्म.
अन प्रीतीताईला थोडा धीर द्या काका, जाऊ द्या आता, गेलं तर गेलं. परत नव्याने सुरुवात करायला लावा.
चॅट निर शेअर कॅप माय स थेट तेरा मिनिटे एक आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. भर दे झोली ओ मैया शेरा वाली, तेरे दर पे है आए सवाली.
तेरा थेट स आठ ग्री र कॅ म कॅ श न चॅट संदीप डॉग लवर नहीं जेल जून आटा आलो ऑफिस वरून सहा पैकी सहा सूचीमध्ये आहे सहा आयटम.
हो का काका, तुम्ही माझ्यावर नाराज दिसते वाटतं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाराज वाटते का बाबा? तुम्ही माझ्यावर नाराज झाले असेल तर माफी मागतो बाबा, बिंदास तुम्ही बोला काय बोलायचं तर. असं नाराजवानी न करावं बाबा माझ्यावर, चुकलं मागलं असेल तर क्षमा घ्या आपली पदरामध्ये.
चॅट निर श कॅम माय कॅ रि आणि स तेरा दोन आता पाहत आहेत दोन लाईक. तेरा थेट आणि री कॅ मा कॅ श न चॅट संदीप डॉग लवर नाराज नहीं सात पैकी सात सूचीमध्ये आहे सात आयटम.
भर दे झोली ओ मैया. नाही का?
सक्रिय करण्यासाठी double tap. Chat Sandeep dog lover तुम्हाला सांगितले ना सेगल दुखी एच ओ टी आम्ही आठ पैकी आठ सूचीमध्ये आहे आठ आयटम.
हो काका, का बर नाही ते मला समजलं होतं काका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय होत नाही काका, जो माणूस मनात चांगला असतं ना ते असंच होत असतं काका.
सं स चॅट परि निर्माण शेअर कॅमे माय कॅम री ग्री आणि सम थेट पंधरा मी चार आता पाहत आहेत तीन लाईक.
काही नाराज व्हायचं नाही काका, सगळं ठीक होऊन जाईल. सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो पटापट, लाईव्हला लाईक करा.
पण थेट स आणि री कॅम कॅम शे ने चॅट. संदीप डॉग लवा आमच्या शेजारीच राहिला होते नऊ पैकी नऊ सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
हो का? बरं. क- कशामुळे झालं काय ते?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लेच का काही न काहीतरी घटना ऐकायला भेटतात काका.
संदीप डॉग लवर त्यामुळे खूप वाईट वाटते दहा पैकी दहा.
हो का काका, जाऊ द्या आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जे झालं ते झालं, तर वापस येणार का? आता रडून पण काय होणार आहे? आणि काय आहे ना ते आ, दुवा करा बाबा ते चांगले असेल त्या ठिकाणी. माणूस स्वभावाने चांगला असला ना, काही न काही तर होतच. ते म्हणतात ना, जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला.
सं चॅट संदीप डॉग लवर त्यामुळे खूप चॅट पर्याय ने चॅट संदीप डॉग लवर त्यामुळे खूप वाईट वाटते दहा. संदीप डॉग लवर जामगावच्या घाटात ॲक्सिडेंट झाला जागेवर गेला अकरा पैकी अकरा.
अरे बापरे! हो काका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही, त्या घाटामध्ये ना होतच तसं. ज्या ठिकाणी घाटा असला तर तिथंच सांभाळून गाडी चालवणे. अ, बरं बरं, त्या घाटामध्ये असं कितीक लोकांचे प्र प्राण गेलेले? हेच नाही विचार.
चॅट.
का?
संदीप डॉग लवर जामगाव पारनेर काड आहे ते बारा पैकी बारा सूचीमध्ये आहे बारा आयटम.
हो हो, तेच म्हणून राहिलो. जे ज्या भागात घाट असेल
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्या भागात खतराच खतरो.
चॅट ने श कॅ म कॅ र ग्र आ स थेट स एक आता पाहत आहेत चार लाईक. सतरा मिनिट एक आता पाहत आहेत चार लाईक. स थेट स आणि ग्र कॅ कॅ शे नि चॅट संदीप डॉग लवर कॅम्प्युटरचा शिक्षक होता तो तेरा पैकी तेरा सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
अरे बघा ना मग. असं व्हायला नाही पाहिजे खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असं व्हायलाच नव्हतं पाहिजे.
तुझ्या झोपू दे मला.
अ, आम- आमच्या गावात पण एक टीचर होते ना, तर ते पण तिकडेच अमरावती त्या भागात एक्सपायर झालते, ऍक्सिडेंट झालता. प्रोफेसरचं पद भेटलं असतं त्यांना, प्रिन्सिपल.
चॅट नि शे कॅ कॅ र ग्र रि कॅ म कॅ शे नि चॅट संदीप डॉग लव्ह. मूल खूप छोटे आहेत ओ दिलीप भाऊ, चौदा पैकी चौदा सूचीमध्ये आहे चौदा आयटम.
हो ना, तेच ना. मग आता लेकरांचंच कसं व्हायचं तेच ना. मोठा असताना
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे माझ्यासारखं थोडं लेवलचा, कमी लेवलचा, ताईच्या लेवलचा, तर तो अनु वडिलांच्या अनुकंपावर अ, लागला असता, वडिलांच्या जागेवरती.
चॅट न श कॅ म कॅ आ थेट एक दोन आता पाहत आहेत चार लाईक. तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी कमेंट करा भावांनो. काका कमेंट करतात, तुम्ही पण कमेंट करा. हम्म.
एक थेट स आण री कॅ म कॅ शे नि चॅट संदीप डॉग लव्ह. त्याचे वय पस्तीस वर्ष होते, पंधरा पैकी पंधरा सूचीमध्ये आहे पंधरा आयटम.
हम्म ओ हो हो मग मग माया मायाहून एका वर्षाने लहानच समजा मग, आणि एका वर्षानं मोठा, एक दोन वर्षानं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दोन वर्षांनी मोठे. काही नाही मग.
चॅट ने शेअर करा बटन.
काही नाही हो, मग मग तर जवानपणातच गेला बिचारा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅप कॅ आ स थेट एक आता पाहत आहेत चार लाईक.
पाण्यात असतो भुंगा, कोणी पाहिला सांगा.
वी थेट स आ कॅप कॅ शेअर न चॅट संदीप डॉग लव्ह. हो ना, सोळा पैकी सोळा सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
हम्म, माया बरोबरचाच मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझं काही शिक्षण उशीर झालेलं आहे समजा.
सं संदीप चॅट ने शेअर कॅप मा कॅ आ स थेट एक एक आता पाहत आहेत चार लाईक.
हा
एकवीस मिनिट दोन आता पाहत आहेत चार लाईक. एक थेट स आय कॅ म कॅ शे नि चॅट संदीप डॉग लवर. प्रीतीचा शिक्षक होता तो, मला काहीच टेन्शन नव्हते त्यामुळे सतरा पैकी सतरा सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
हो ना, हो ना. तेच म्हणून राहिलो ना. ते कसं असतं ना अ, माझ्याहून अ, थोडे एक तुम्हाला सांगू का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी पण तसच पदावर असतो काही काही काहीतरी असतो पण उशिरा शाळेत गेलो मी. खरं ना. जो माणूस अ, समजा कम परफेक्ट शिकवत असल मग टेन्शनच नाही राहत ना. पण चांगला शिकवणाराच माणूस गेला तर मग कसं व्हायचं?
सं संदीप संदीप डॉग लवर त्याच कॉलेजवर आहे दीदी, अठरा पैकी अठरा.
हो का?
सक संदीप डॉग लवर प्रीतीचा शिक सं चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
अवघडच आहे ना ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आले का ग सांगू का?
निर चॅट संदीप डॉग लवर खूप नाव होते त्याचे, एकोणीस पैकी एकोणीस सूचीमध्ये आहे एकोणीस आयटम.
हो ना, नाव राहणार नाही तर काय मग काका खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माणूस होतानाच ना मग तसं टॅलेंटेड.
चॅट प निर शेअर कॅ मा कॅम री आंग कॅ शे चॅट संदीप डॉग लवर बाय दिलीप भाऊ वीस पैकी वीस सूची चॅट निर्मा शेअर कॅ मा कॅ री ग आ स थेट चोवीस मिनिट दोन आता पाहत आहेत चार लाईक.
बाय बाय काका. परत भेटूया आपण.
चो थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब. कॅ.